मस्त गोला तयार झाला बघा. पहिलाच गल टाकला काय, साईज पण बघा का हाय. चिलापीच्या समोर कोंबडी एकदम फिक्की मित्रांनो. इथं तुम्ही खाऊन बघा तंदुरी बनवून, एकच नंबर लागतो मित्रांनो. मस्त आपले बघा चार पीस झाले कडक. हे बघा दोन कटल्याची तंदुरी आपली तयारी बघा कसली दिसते झणझणीत, कसले झालेत, कसली साईज पण आहे तिची, एकदम टाईमच नाही दैवाला बघा. डेंजर टेस्ट बघू दे कशी लागते, हात बसते. टेस्ट बघूया आपण मित्रांनो, एकच नंबर. एकदा तरी तुम्ही बनवून खा मित्रांनो चिलापी तंदुरी कशी लागते बघा, एकच नंबर मित्रांनो, टेस्टी ना भयानक. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो दुपारचे वाजले दोन आणि आपण आलो आता तल्यावर गल फिशिंगला. मित्रांनो गलाला जेवढे काय चिलापी मासे मिळतील तेवढ्याचे आज आपण तंदुरी बनवणार आहे. आणि गलाला घास लावण्यासाठी आपण आणलाय गव्हाचा पीठ, तो पहिला कालून घेऊ मस्तपैकी मिक्स करून पाण्यामध्ये, आणि नंतर सुरुवात करू आपण गल फिशिंगला. चला पहिला आपण जाऊ आता केलीचा पान बघू. केलीच्या पानावर मस्तपैकी गव्हाचा पीठ मिक्स करू आणि गल फिशिंगला सुरुवात करू. चला हे बघा मित्रांनो, आपण मस्तपैकी एक कवला पान घेऊ केलीचा. बघा मस्त एक पान घेतलं आपण. आपल्याला मस्त मीठ मसाला आणि गव्हाचा पीठ कालवण्यासाठी आपण केलीचा पान घेतला आहे. चला पहिला आपण पान धुवून घेऊया मस्तपैकी. मस्त आपला पान धुवून झाला आहे साफ करून बघा हिरवागार. मित्रांनो आता आपण कट करून घेतो मस्तपैकी, छोटे छोटे पीस बनवतो, राहू दे नंतर लागल. मस्त छोटे छोटे दोन पीस बनवलेत. चला आपला गव्हाचा पीठ घेतो बघा, पाण्यासाठी एक जुगाड बनवला मस्तपैकी. त्याच्यामध्ये आता पाणी घेऊन येऊ आपण. चला पाणी घेऊन येऊ पहिला.
मित्रांनो पाणी घेऊन आलो आपण, इथे गव्हाचा पीठ घेऊया आपण. थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. जेवढा चिकट होईल तेवढा पीठ आपला कटलं खाणार नाही. पाणी काय जास्त वापरायचं नाही, थोडा भिजला ना तो मलूनच येतो मस्तपैकी. तर मग आता मस्तपैकी दुपारची वेळ झाली आपली, वाजले दोन आणि आपण आलो आता गल फिशिंग करायला. फिशिंग केल्यानंतर आपण काही भेटेल आपल्याला त्याची आपण बनवणार आहोत तंदुरी. व्हिडिओला आज फुल धम्माल येणार आहे मित्रांनो, आणि खायला पण एकटाच आहे, त्याच्यामुळे मजा आहे आज. बघू आज किती भेटतात चिलापी. थंडीमुळे मित्रांनो गलीला काय कटला लागत नाही. बघा मस्त आपला गोला तयार झाला. जेवढा आहे तो आपण ते टाकून देऊ, म्हणजे आपल्याला कटला पण लवकर येईल ती तशी. चारा त्यांना टाकून देऊया, कटला पण त्याला गलीला लगेच लागेल. मस्त गोला तयार झाला बघा. चला आपला गली घेऊया वरून. गला लावण्यासाठी मित्रांनो हे बघा असा मस्तपैकी गोला तयार बनवला. याच्या आतमध्ये मित्रांनो पूर्ण पॅक करता. या बघा कटल्याने खाला तरी गल समजायचा नाही, डायरेक्ट पोटात जाईल. बघूया चला आता सुरुवात करू आपण गल फिशिंगला. काय सुरुवात होते बघू आता.
तर ठुसकी तर मिळाली, हे बघा, काय समजत नाही. छोटी साईज आहे वाटतं. लागला, चांगली साईज मिळाली पहिलीच पहिलीच मित्रांनो. ही बघा कसली कडक, एकच नंबर चिलापी, कडकच मिळली, बिग साईज पहिलीच मित्रांनो. पहिलाच गल टाकला काय, साईज पण बघा का आहे चिलापीची, एकच नंबर बिग साईज. चला मित्रांनो, इथे आपण सध्या टाकून ठेवू. चांगली साईज आपल्याला मिळाली. आपण आता दुसरा गल टाकू. एकच नंबर मिळाला, काम पचास मित्रांनो. पहिली सुरुवात आपली चांगली झाली. हे चांगले मिळतील वाटते, बघू. हे बघा, घास लावून घेतलाय. आपल्याला दोन मिळाले तरी आपला काम पचास मित्रांनो. आज एकटाच आहे. लागला वाटतं, नाही रे घास खाला. हे बघा, तर घास लावून घेऊ. चांगली साईज होती पण गेला, घास खाऊनच गेला. चला पुन्हा आता सुरुवात करू. बिग साईज होती आज. खाते खाते खाते, लागला लागला वाटतं, लागला लागला भाई लागला. मस्तच आहे, छोटी आहे पण चांगली आहे. साईज बघा आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे. चला दोन पीस मिळाले. हा बघा दोन आपले तर मस्त दोन मिळाले आपल्याला. आता आपण एखाद पकडू अजून आणि आपण तंदुरी बनवून घेऊ लगेच. ऊन पण भरपूर झालं आहे. लागली ठुसकी बघा, लगेच लागला वाटतं, लागला चांगलाच आहे, मस्त आहे. चल चिलापी कडक कडक लागलं, कडक, एकच नंबर. हा बघा आहे, जबरदस्त पीस आहे. तीन पीस झालं मित्रांनो. चला आता आपलं काम झाला फिट, भाजून घेऊ आपण त्यांना. बघा बघा, चला तीन आपल्याला पीस मस्त मिळालं. तर पुन्हा एकदा बघतोय, एखाद भेटला तर ठीक, नाही तर मग आपण तंदुरी बनवून घेऊ. तर लागला तर लगेच लागते, नाही तर मग भरपूर टाईम जाते. आपला पहिला सुरुवातीला एक पण लागला नाही, नंतर आता जशी सुरुवात झाली तशी पटापट लागायची सुरुवात झाली. तीन पटकन आपल्याला मिळाला. आणि हा बघा चौथा पण आता धेडी खेचते आपली. बघू का आहे. हे बघ, हे बघ, लागला वाटतं, चांगला आहे. चल चौथा मित्रांनो, चौथी स्ट्राईक चांगली मिळाली आपली चिलापीच. बघा कसली आहे चौथी चिलापी, एकच नंबर. चला तर मस्त साफ करून घेऊ आपण आणि तंदुरी बनवायला सुरुवात करू. गल ठेवूया आपलं पॅक करून. तर हे बघा चार पीस मिळालं आपल्याला, ते पण चारही आहेत तडाखे चांगले साईज. बरं आपला खंजर. चला पीठ आता टाकून देऊ आपण तलत. चला मित्रांनो आता पटकन साफ करून घेतं. हे बघा पटकन साफ करून घेता, नंतर भेटतो तुम्हाला. हे बघा आपल्याला चार पीस मिळालं गल फिशिंगला. मस्त पहिला आपण मीठ मसाला काढून घेऊया. मीठ घेऊया, मीठ. आपला घरगुती मसाला मित्रांनो, जेवढा पाहिजे तेवढा मित्रांनो टाकत आपल्याला. तिखट पाहिजे तर तिखट थोडा जास्त टाकायचा, कारण मला तिखट जास्त लागतं, त्याच्यामुळे मी थोडा जास्त टाकते. चार आहेत, चार यांना पुरेल एवढा असा आपण मिक्स करून घेतला आहे बघा मस्तपैकी. चिलापी पण एकदम परफेक्टली मिळालं मस्तपैकी, साईज पण मस्त आहे बघ. साफ पण मस्त करून घेतलं नाही बघा, आतमध्ये बघा सगळीकडून लावून घ्यायचं मस्तपैकी. खायला पण एक नंबर टेस्ट मित्रांनो तंदुरी. बघा असला पीस मिळाला आहे कचक्या.
मस्त चार पीस मित्रांनो, खायला एकटाच, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर झाले आता. सगळी साईडसून भरला ना, एक नंबर. मित्रांनो चिलापी तंदुरी ना कोंबडीपेक्षा एकदम डेंजर. एकदा केलीत ना तुम्ही परत परत करत राहशील, एवढी भारी. चिलापीच्या समोर कोंबडी एकदम फिक्की मित्रांनो. एकदा तुम्ही खाऊन बघा तंदुरी बनवून, एकच नंबर लागतो मित्रांनो. मस्त आपले बघा चार पीस झाले कडक. मस्त घेऊ आता आणि आपली इस्तू पेटून घेऊ. आपला चुला चूल बनवलेली चला पहिले हे ठेवून घेऊया तशी सेफ जागेवर आणि आपली चूल पेटून घेऊया लगेचच. नारळीच्या हे बघ सुक्या ते टाकून ठेवल्या, मस्त पेटते हे बघा. मस्त पेटली नाही इंगला झाली की आपण सुरुवात करू. काटा लावून घेऊया. तर एक नंबर मस्त मस्त पेटले बघा. झाली. तर हे बघा आपली चिलापी. चला करू सुरुवात. आता पहिलेच पीस होतील चांगली बघा, कडक साईज. भाजायला पण मित्रांनो तंदुरी बनवायला पण टाईम नाही खटल्याची, लगेच होऊन जातं. चला या इकडे बघा, पलटी करून घेऊ आपण. गरम आहे ना, एक नंबर. मित्रांनो एक साईड झाली पण ही बघा लगेच इस्तू पेटते ना एकदम भयानक.
दोन पीस आहेत अजून चांगले साईजचे. मित्रांनो थंडी पण भरपूर, त्याच्यामुळं आज आपण प्लॅन केला कटला तंदुरीचा, कारण आपल्याला खाडीत जायला आता भेटत नाही, टाईम नाही, त्याच्यामुळं आज कटला तंदुरी. बघा व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा मित्रांनो. आज फुल धमाल येणार आहे कटला तंदुरी, आणि एकदा तरी तुम्ही बनवून घ्या, बघा काय टेस्ट आहे. टाईमच नाही मित्रांनो, जवळजवळ पाच मिनटं पण नाही गेलं आणि आपली तंदुरी दोन कटल्याची तयार. आता दोन कटले ठेवू. हे बघा दोन कटल्याची तंदुरी आपली तयार आहे. बघा कसली दिसतंय झणझणीत कटला तंदुरी. चला काढून घेऊया, आपण दुसरा पीस ठेवू. पहिले दोन पीस झाले बघा, तुम्हाला दाखवतो कसले झालेत, कसली साईज पण आहे त्याची, एकदम डेंजर. टेस्ट बघू दे कशी लागते, हात भाजते. चला टेस्ट बघूया आपण मित्रांनो. एकच नंबर, एकदा तरी तुम्ही बनवून खा मित्रांनो. चिलापी तंदुरी कशी लागते बघा, एकच नंबर मित्रांनो, टेस्टी ना भयानक. आणि आपलं हे बघा दुसरे दोन ठेवलेत, एक नंबर लागते. काय टेस्ट आहे मित्रांनो, जबरदस्त. तर परफेक्ट मीठ मसाला एक नंबर, एकदम परफेक्ट झाला आहे. हे बघा आता आपलं दुसरे पण पीस होईत आले असतील, बहुतेक बहुतेक झालेत. हे बघा खालून दिसतात, पलटी करायचे आहेत आपले आता. चला आता लगेच पलटी करून घेऊ आपण. चला मित्रांनो पलटी करून घेतला आणि बघा खालची साईड कसली झाली, एकच नंबर दिसते. पण कसली आपेट बघा, त्या आगीमध्ये आपले दोन चिलापी मासे तंदुरी करत ठेवलेत आणि हे दोन झालेत आपले. मस्तपैकी झाल्यानंतर आपण खाऊन घेऊ तंदुरी. चिकन तंदुरीपेक्षा मित्रांनो कटला तंदुरी तुम्ही एकदा तरी खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करा काय लागतंय. हे बघा टेस्ट आहे ना मित्रांनो, एकच नंबर. अशी टेस्ट कशालाच नसेल मित्रांनो, एवढी टेस्ट भारी कटला तंदुरीला. हे बघा डेंजर मित्रांनो टेस्ट आहे.
तर आपलं बहुतेक शंभर टक्का मित्रांनो झालं असेल. चला बघू आता आपण. फायनली मित्रांनो आपलं पीस हे बघा, एकच नंबर. चारही पीस आपले मस्तपैकी झालेत तंदुरीचे. हे बघा आपली तंदुरी तयार झाली आणि पीस बघा तंदुरीचं कसलं झालेत, झणझणीत एकदम चिकन तंदुरी. मित्रांनो तुम्ही नेहमी खात असेल पण एकदा तरी चिलापी तंदुरी खाऊन बघा, काय टेस्ट आहे, एकदम डेंजर टेस्ट आहे बघा, जबरदस्त एक नंबर लागते. आणि शिजायला पण मित्रांनो टाईम नाही, कमी वेळेत एक नंबर चिलापी. चला मित्रांनो हे बघा, चला आता मी चला मित्रांनो आता खाऊन घेतो, खाऊन झाल्यानंतर आपण भेटू. चला चला मित्रांनो, तुम्ही बघितलं पण अशी चिलापी आपण गलाला काढला आणि लगेच तंदुरी बनवली आणि एकच नंबर लागली. तुम्ही एकदा तरी बनवून बघा चिलापी तंदुरी. चला व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.